भिवंडी शहरातील बागे फिरदौस परिसरातील रस्ता आणि वाहतूक समस्येचे निराकरण करण्यासाठी भिवंडी पूर्वचे आमदार रईस शेख यांनी शनिवारी भिवंडी महानगरपालिकेचे आयुक्त अनमोल सागर आणि महानगरपालिका अधिकाऱ्यांसह घटनास्थळाला भेट दिली. भेटीदरम्यान रस्ता रुंदीकरण, वाहतूक नियंत्रण आणि अतिक्रमण हटवणे यासारख्या उपाययोजनांवर चर्चा करण्यात आली. बागे फिरदौस परिसरातील कोंडीची समस्या दूर करण्यासाठी प्रशासनाला तातडीने पावले उचलावी लागतील असे आमदार रईस शेख यांनी स्पष्ट केले. आयुक्त अनमोल सागर यांनी आश्वासन दिले की महानगरपालिका प्रशासन लवकरात लवकर कृती आराखडा तयार करेल आणि समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी काम करेल.
जसं आता माननीय आमदार साहेबांनी आता सांगितलं की जे ट्रॅफिकची समस्या आहे ते एक दिवसात ते सॉल्व्ह होऊ शकत नाही, ते एक प्रोसेस आहे. तर ते प्रोसेसची अंमलबजावणी आणि प्रोसेसची सुरुवात करण्यासाठी इथे आम्ही आलो होतो आणि एक सर्वे केला, बघितला की नेमकं काय काय इश्यूज आहे आणि आपण काय काय याच्यामध्ये करू शकतो छोटे स्तरावर आणि मोठ्या स्तरावर. तर दोन्ही एकदम कॉम्प्रिहेन्सिव्ह पद्धतीने एकत्रितपणे आम्ही बघू. आणि ट्रॅफिकची जी कोंडीची सगळ्यात मोठी समस्या आहे भिवंडीची, जे महानगरपालिकेच्या स्तरीय शक्य आहे ते आम्ही 100% करण्याचा प्रयत्न करू.
ज्या पद्धतीने आपण पाहिलं तर शहरातील सर्व फुटपाथ ते अतिक्रमित झालेले आहेत. खास करून पादचारी जे असतात, चालणाऱ्या लोकांसाठी रस्ता शिल्लक राहत नाही.
अतिक्रमण एक मोठा विषय आहे भिवंडीमध्ये, ते दुमत नाही आहे. पण आता जे आम्ही बघितलं तिथे ट्रॅफिकची समस्या फक्त अतिक्रमणमुळे नाही आहे, तर इथे बरेच विषय आपले ट्रॅफिक फ्लोमुळे पण आहेत. बरेच असे विषय आहे जिथे आम्ही जरी रोडची व्यवस्थित जरी दुरुस्ती केली तर ते पण आम्ही ट्रॅफिक व्यवस्थित करू शकतो. सर, मल्टिपल विषय आहे, फक्त एक अतिक्रमणमुळे नाही आहे, पण हो अतिक्रमण विषय आहे, ते आम्ही त्याच्यावरती कारवाई आता सुरू केली आहे आणि ते नियमितपणे सुरू राहणार.
सन्माननीय आयुक्त महोदय आज आमच्या सोबत आहेत आणि आयुक्त महोदयांनी मी त्यांना धन्यवाद देईल की खूप चालत हे एरिया कव्हर केलेला आहे. आमच्यासोबत WRI म्हणून एक संस्था आहे जे मुंबईमध्ये ट्रॅफिकची योजना करते, तेही आहेत. आणि उद्देश असा आहे की कसं आपण ट्रॅफिकची समस्या कमी करू शकतो. तर हे सर्व मुद्द्यांवर आम्ही आज पहाटे 10-11 वाजेपर्यंत आता आपण सर्व संरक्षण आम्ही इन्स्पेक्शन करत आहोत. आता इथून पुढे कसं जायचं ते बसून सगळं आम्ही चर्चा करू.